जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर वन असे आपल्या tikkar marathi या युट्यूब चॅनलवर. आजचं आपलं वारंवार जे लेक्चर आहे, म्हणजे ज्या गेल्या काही वर्षामध्ये परीक्षेमध्ये जे प्रश्न सारखे सारखे येत आहेत किंवा येऊ शकतात, तर आजच्या त्या आपल्या घटकाचा टॉपिक आहे समजा तो आहे तर्क व अनुमान, ज्याला तुम्ही वेनाकृत्या देखील म्हणू शकता. यामध्ये वेनाकृत्याचे कमी प्रश्न आहेत, तर्क व अनुमानचे जास्त प्रश्न आहेत, त्यामुळे मी थंबनेल मध्ये नाव टाकलंय तर्क व अनुमान. बऱ्याच जणांना अवघड जातो तर्क व अनुमानचा टॉपिक, पण आपण व्यवस्थित समजून घेणार आहोत. त्यामुळे जास्त बडबड न करता आणि जास्त वेळ वाया न घालवता पटकन सेशनला लाईक करून घ्यायचे, सेशनला शेअर करून घ्यायचे, जेणेकरून मी प्रश्नाचा शुभारंभ करते. तुम्ही करत केलाच असेल लाईक करून, हम्म तर एक मिनिट, एक, एक मिनिट पण नाही थांबत, एक दोन तीन सेकंद थांबते की तोपर्यंत पटकन माझी मुलं लाईक करून घेतील आणि प्रश्नाकडे येतील. आले असतील ना? हा, कारण गप्पा मारता मारता झालंच असेल. ठीक आहे, चला मागील पाच वर्षात वारंवार विचारलेले प्रश्न, तर्क व अनुमानचा आजचा पहिला प्रश्न. विधान दिलेली आहेत, काही गाजर वांगी आहेत, काही वांगी सफरचंद आहेत आणि सर्व सफरचंद केळी आहेत. आधी आकृती काढू, मग निष्कर्ष पाहूया. काही गाजर वांगी आहेत, काही गाजर वांगी आहेत, काही वांगी सफरचंद आहेत आणि सर्व सफरचंद केळी आहे. ही झाली आपली आकृती तयार. यावरून पाहूयात निष्कर्ष. काही सफरचंद गाजर आहे, सफरचंदांचा आणि गाजरांचा काहीच संबंध नाही. काही केळी वांगी आहेत, केळीचा आणि वांगीचा हा एवढा जो भाग आहे तो कॉमन असल्यामुळे हा बरोबर झाले निष्कर्ष. काही केळी गाजर आहेत, पुन्हा केळी आणि गाजर यांचा काहीच संबंध नाहीये. मग याच्यावरून उत्तर काय येत आहे? फक्त दोन निष्कर्ष योग्य आणि म्हणून फक्त पर्याय क्रमांक दुसरा योग्य. सोपाच होता हा प्रश्न. पुढला प्रश्न, खालील पर्यायातील कोणत्या तीन शब्दांनी प्रश्नातील आकृती दर्शविता येते? शाळा, प्रयोगशाळा, ग्रंथालय, दिवस, महिना, वर्ष, भारत, महाराष्ट्र, मुंबई, वही, पुस्तक, पेन. आता शाळेमध्ये शाळेमध्ये आहे प्रयोगशाळा, शाळेमध्ये आहे ग्रंथालय, पर्याय पहिला झाला. ब ची आकृती कशी असेल तर दिवसापासून महिना बनणार आणि महिन्यांपासून वर्ष बनणार. तिसरी आकृती कशी असेल, भारतामध्ये आहे महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये आहे मुंबई, तर तुमची चौथी आकृती बनणार वही वेगळं, पुस्तक वेगळं, पेन वेगळं. मग आता आपल्याला तंतोतंत जुळणारी अशी आकृती पर्याय एक मध्येच झाली, म्हणून आपण तो योग्य दिला. हम्म पुढला प्रश्न पहा. विधान, सर्व उंदीर मांजर आहे आणि एकही मांजर कुत्रा नाही. आधी विधानांवर आकृती काढू. सर्व उंदीर मांजर आहे आणि एकही मांजर कुत्रा नाही.
मग सर्व कुत्रे उंदीर आहेत का? नाही, एकही कुत्रा उंदीर नाही, बरोबर. बघा, सर्व उंदीर मांजर आहे, एकही मांजर कुत्रा नाही, मांजर आणि कुत्र्यांचा काही संबंध नाही. मग सर्व कुत्रे उंदीर कस काय असतील? कारण यांचा संबंध आणि याचा नाही. मग एकही कुत्रा उंदीर नाही म्हणजे कुत्रा वेगळा आहे, उंदीर वेगळं आहे, आहेत. म्हणून उत्तर पर्याय दोन. बघूयात, नाही, पर्याय तीन, फक्त दोन अचूक म्हणजे फक्त दोन बरोबर, म्हणजे फक्त अनुमान दुसरा योग्य झाला. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूयात. सेशनला लाईक करत असाल या आशेवर. सर्व पोपट कावळे आहे आणि कोणताही कावळा काळा नाही. पुन्हा आता आपण विधानांवर आकृती काढू आणि मग अनुमान वाचू. सर्व पोपट कावळे आहेत आणि कोणताही काळा कावळा नाही किंवा कोणताही कावळा काळा नाही, म्हणजे कावळा आणि काळ्यांचं वर्तुळ लांब लांब हवं. कोणताही काळा पोपट नाही, कोणताही काळा पोपट नाहीच, बरोबर. कोणताही पोपट पण काळा नाही, बरोबर. काही काळे पोपट आहेत? नाही. सर्व कावळे पोपट आहेत. कोणताही अनुमान निघत नाही, चुकलं. फक्त दोन व चार चुकलं, फक्त एक व चार चुकलं. आपलं उत्तर आलं यापैकी नाही, कारण आपलं उत्तर आलंय फक्त एक व दोन बरोबर. कोणताही काळा पोपट नाहीये, काळा लांबे पोपट लांबे. कोणताही पोपट काळा नाहीये, पोपट लांबे काळा लांबे. काही काळे पोपट आहे, काळ्याचा आणि पोपटचा संबंधच नाही आणि सर्व कावळे पोपट असल्याचाही संबंध येत नाही. मग आपलं जे उत्तर आहे ते जर पर्यायांमध्ये नसेल तर आपण सिलेक्ट करतो यापैकी नाहीचा पर्याय. हम्म, चला पुढे. सर्व पाने फुले आहेत आणि सर्व फुले फळे आहेत, यावरून आपण अनुमान चेक करणार आहोत. सर्व पाने फुले आहेत आणि सर्व फुले फळे आहेत, तर सर्व पाने फळे आहेत, बरोबर, आणि सर्व फळे फुले आहेत, चुकलं. मग उत्तर आलं फक्त अ अचूक. जेव्हा छोट्या वर्तुळापासून मोठ्याकडे आपण जात असतो, सर्वचा वापर असेल तर योग्य आहे, पण जेव्हा बाहेरून आत येतो तेव्हा काही पाहिजे, सर्व नाही. जसं सर्व पाने फळ आहे, पान आत आहे फळ बाहेर आहे चालेल, पण सर्व फळे फुल, फळ आत पाहिजे आणि फुल बाहेर पाहिजे, पण इथे वेगळं झालं, फुल आत आहे फळ बाहेर आहे, म्हणून ते चुकतंय, म्हणून पर्याय एकच बरोबर आला. म्हणजे अनुमान एक, पर्याय सुद्धा एकच. पुढील प्रश्न पहा. विधानं दिली, काही झाडं हे पाने आहेत आणि कोणतेच पान हत्ती नाही. निष्कर्ष आहेत, तुम्ही सोडवा, तोवर मी पाणी पिते, तोपर्यंत लाईकही करून घ्या.
बघा, काही झाडे हे पान आहे, कोणतेच पान हत्ती नाही, पानाचा आणि हत्तीचा संबंध नाही. काही झाडे हत्ती नाही, सर्वच झाडे हत्ती नाहीयेत. सर्व झाडे हत्ती आहेत, चुकलं. सर्व हत्ती झाड आहेत, नाही. काही हत्ती झाडे नाहीत, सगळे चुकले. कोणता निष्कर्ष बरोबर आहे? एकही बरोबर नाही. बघा, जेव्हा असं लांब लांब असतं ना, काही झाडे हत्ती नाहीत याचा अर्थ काही झाडे हत्ती आहेत, पण इथे काय एकही झाड हत्ती नाही, इथे काय एकही हत्ती झाड नाही. हम्म म्हणून अ आणि क चुकले आणि सर्वच आता प्रश्न येणारच नाही इकडे. पुढला प्रश्न पाहूयात. खालील विधानासाठी दिलेल्या अनुमानापैकी कोणतं अनुमान योग्य आहे? काही विधान दिलं आहे, काही गाढव हत्ती आहे, काही गाढव वाघ आहे. अनुमान पाहूयात. सर्व गाढव हत्ती आहे, सर्व वाघ हत्ती आहे, काही हत्ती वाघ असलेच पाहिजे, काही गाढव वाघही नाही व हत्तीही नाही. काही गाढव हत्ती आहेत, काही गाढव वाघ आहेत, काही गाढव हत्ती आहेत, काही गाढव वाघ आहेत. मग सर्वच आता प्रश्न येणार नाही. काही हत्ती वाघ असलेच पाहिजे, नाही. काही गाढव म्हणजे आता इथे जे आहेत हा इथले गाढव हे हत्ती पण नाही आहेत आणि इथले गाढव हे वाघही नाही आहेत, म्हणजे अनुमान हा आपला चौथा योग्य येणार. या वर्तुळांपैकी काही हत्ती, या वर्तुळांपैकी काही वाघ आहे, पण हे जे मधलं आहे याच्यामध्ये फक्त गाढव आहे, ते हत्ती पण नाही आणि वाघ पण नाही. चला, आवडत असेल तर पटकन लाईक करून घ्यायचे. हा, पुढला प्रश्न पाहूयात. खालील विधान व अनुमान यांच्यासाठी खालीलपैकी अचूक पर्याय शोधा. विधान: सर्व फलक खुर्च्या आहे, सर्व खुर्च्या टेबल आहे, सर्व फलक खुर्च्या आहे, सर्व खुर्च्या टेबल आहे. मग सर्व खुर्च्या फलक आहेत का? नाही. खुर्च्यांचं वर्तुळ आतमध्ये, फलक बाहेर असतं तर जमलं असतं, पण तसं होत नाही. आणि सर्व फलक टेबल आहे, मी सांगितलं होतं आतून बाहेर येतोय, छोट्यापासून मोठ्याकडे, फलक आतमध्ये टेबल बाहेर, बरोबर. यावरून उत्तर येणार फक्त दोन बरोबर. हम्म चला पुढला प्रश्न. सर्व चित्रे डोळे आहेत आणि काही डोळे पोपट आहेत. अनुमान आणि पर्याय पाहूयात. सर्व चित्र डोळे आहेत आणि काही डोळे पोपट आहेत.
मग आता सर्व चित्र पोपट आहेत का? नाही. सर्व पोपट डोळे आहेत का? काही पोपट डोळे आहेत का? हे बघा, हे एवढे पोपट आणि डोळे काही बरोबर झाले. काही पोपट चित्र आहे का? नाही. मग उत्तर फक्त तीन बरोबर, एक व तीन बरोबर, फक्त दोन बरोबर, एक दोन तीन व चार बरोबर. काय येत आहे? अनुमान तिसरंच येत आहे आणि पर्याय पहिला योग्य आहे, त्याच्यात लिहिले फक्त तीन बरोबर. पुढला प्रश्नाच्या आधी सेशन लाईक करून घ्यायचं आहेच. बघ विधान, काही पदवीधर नोकरी करतात आणि राहुल पदवीधर आहे. खालीलपैकी कोणतं अनुमान बरोबर आहे? काही पदवीधर नोकरी करत नाही, राहुल नोकरी करतो, राहुल नोकरी करत नाही, सर्व नोकरी करणारे पदवीधर आहेत. आता बघा, काही पदवीधर नोकरी करतात, राहुल नोकरी करतो. राहुल नोकरी करतो याचा अर्थ तो पदवीधर आहे का? नाही. राहुल पदवीधर आहे याचा अर्थ तो नोकरी करतो का? माहित नाही. राहुल पदवीधर झालाय पण तो नोकरी करतो का माहित नाही. तो नोकरी काही करतोय का नाही हे माहित नसल्यामुळे बी आणि सी चुकलं आणि सर्वचा तर पर्याय येणारच नाही. काही पदवीधर नोकरी करतात याचा अर्थ उरलेले काही पदवीधर नोकरी करत नाही, हे वाला अनुमान बरोबर आलं. काही विद्यार्थी पास झाले याचा अर्थ उरलेले काही विद्यार्थी नापास झाले. हम्म नेहमी असं विचारून पाहायचं म्हणजे अडचण नाही येणार आपल्याला. पुढला प्रश्न बघा, खाली दिलेल्या विधानांवरून कोणता निष्कर्ष चूक आहे? विधान, सर्व वह्या दगड आहे, सर्व दगड हिरे आहे. सर्व वह्या दगड आहे, सर्व दगड हिरे आहेत. मग काही हिरे दगड आहेत का? पहिलं बरोबर, काही हिरे दगड आहेत. आणि काही वह्या हिरे आहेत का? काही वह्या हिरे नाही, चुकलं, सर्व वह्या हिरे आहेत. तिसरं, काही दगड वह्या आहेत का? हो, काही दगड वह्या आहेतच. चौथं, सर्व वह्या हिरे आहेत का? वह्या हिरे बाहेर चाललो, बरोबर. त्यांनी सांगितलं होतं चुकीचा निष्कर्ष शोधा. चुकीचा निष्कर्ष आहे ब, लक्षात ठेवायचं. काही हिरे दगड मोठ्यापासून जेव्हा छोट्याकडे येतोय, बाहेरून जेव्हा आत येतोय तेव्हा जर काही या शब्दाचा उपयोग वापर असेल तर ते बरोबर असेल. यासाठी तुम्ही लाईव्ह लेक्चर अटेंड करा, तुम्हाला गोष्टी समजतील व्यवस्थित. चला पुढला प्रश्न पाहूयात मग आता आपण. सर्व पदवीधर महिला आहेत आणि काही पदवीधर शिक्षक आहेत, अनुमान दिलेला आहे. सर्व पदवीधर महिला आहेत, सर्व पदवीधर महिला आहे आणि काही पदवीधर शिक्षक आहेत.
मग आता पाहूयात, सर्व महिला पदवीधर आहेत का? नाही, सर्व पदवीधर महिला आहेत, काही महिला पदवीधर आहेत. पुढला, काही महिला शिक्षक आहेत का? तर महिलांचा आणि शिक्षकांचा हा एवढा भाग काही मध्ये बरोबर आल्यामुळे अनुमान दोन योग्य आहे, म्हणून फक्त अनुमान दोन योग्य, पर्याय दुसरा योग्य. जमतंय? आवडतंय? लाईक करा. मग पहा, पुढील विधानांच्या आधारे खालीलपैकी कोणता निष्कर्ष काढता येईल? विधान, सर्व वाघ शूर आहे आणि काही शूर प्राणी दयाळू आहेत. सर्व वाघ शूर आहे आणि काही शूर प्राणी दयाळू आहे. यांवर काही वाघ दयाळू आहेत का? नाही, माहिती नाही. जास्त वाघ आहे म्हणून तो शूर आहे हे पण चुकलंय. मग फक्त एक बरोबर नाही, एक व दोन दोन्ही बरोबर नाही, फक्त दोन बरोबर पण नाही, एक व दोन दोन्ही नाही, म्हणजे दोन्ही चुकलेलेच आहेत, काही पण सांगतायत म्हणून. सोपा होता. मग पुढल्या प्रश्नाकडे वळायचंय आपण. सर्व गायक हे खेळाडू आहेत आणि सर्व खेळाडू हे फिट असतात, निष्कर्ष दिलेला आहे. आधी आकृती काढून घेऊ. सर्व गायक हे खेळाडू आहेत आणि सर्व खेळाडू हे फिट असतात. मग सर्व खेळाडू हे गायक आहेत का? नाही, बाहेरून आत येतोय, सर्व नाही चालत. सर्व गायक हे फिट आहे का? आतून बाहेर जातोय, सर्वचा बरोबर. मग उत्तर काय येतंय? निष्कर्ष दोन योग्य, पर्याय येतोय दुसरा बरोबर. जमलं? जमल्यावर सांगा हा. पुढला प्रश्न, विधान दिले, सर्व खेळाडू गायक आहेत, काही गायक चित्रकार आहेत. निष्कर्ष दिलाय, पण आधी आपण पाहून घेऊया. सर्व खेळाडू गायक आहेत, सर्व खेळाडू गायक आहेत आणि काही गायक चित्रकार आहेत. मग बघा, काही चित्रकार खेळाडू आहेत का? चित्रकारांचा आणि खेळाडूंचा काही संबंध नाही. कोणताही चित्रकार खेळाडू नाहीच आहे, बरोबर झालं. पुन्हा उत्तर काय आलं? निष्कर्ष दोन योग्य, पर्याय दुसरा योग्य. याच्यामध्ये आपला वेळ वाचतो. सर्व कादंबरी पुस्तकं आहेत आणि काही कविता संग्रह पुस्तके आहेत. वरील विधानांचा विचार करता खालीलपैकी योग्य अनुमान ओळखा. आधी आपण आकृती काढून घेऊ, मग अनुमान पाहू. सर्व कादंबरी पुस्तकं आहेत आणि काही कविता संग्रह पुस्तक आहेत. मग सर्व पुस्तकं कादंबरी आहेत का? नाही. सर्व कादंबरी कविता संग्रह आहेत का? नाही. काही पुस्तकं कादंबरी आहेत का? आहेत. बाहेरून आत येतोय ना, मोठ्यापासून छोट्याकडे काहीचा वापर बरोबरच येतोय.
ठीक आहे, तर हे होते आपले तर्क अनुमान किंवा वेन आकृतीचे प्रश्न. प्रश्न छान होते, पण प्रश्न समजले आहेत का आणि खरंच तुम्हाला हे सेशन फायदेशीर वाटतंय का, हे नक्की नक्की मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही अजून छान वाटेल असे लेक्चर घ्यायला. बाकी राहिलं, लेक्चर आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करा, लेक्चरला शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोज सकाळी अकरा वाजता आपण लाईव्ह लेक्चर घेतो, तिथे जास्तीत जास्त अजून शिकायला भेटेल, तिथे हवं तर येत चला. ठीक आहे, आता लाईक झालं असेल तर आज इथेच थांबते. हं? जय हिंद, बाय बाय, टेक केअर आणि ऑल the best आणि thank you. भेटू पुढच्या लेक्चरला.